Ambernath पश्चिमेच्या खुंटवलीमधील भवानी चौकात दरवर्षी जय भवानी पारंपरिक सेवा संस्थेच्या वतीनं भव्य नवरात्रोत्सवाचं आयोजन करण्यात येतं. शुक्रवारी लहान मुलांसाठी वेशभूषा स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. यामध्ये मोठ्या संख्येनं चिमुकल्यांनी विविध वेशभूषा परिधान करून गरब्यात सहभाग घेतला. यावेळी लहानग्यांनी गरब्यात आपल्या अदाकारीनं सर्वांचीच मनं जिंकली. शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली खुंटवलीत होणाऱ्या या नवरात्रोत्सवाला अडतीस वर्षांची परंपरा आहे. नवरात्रोत्सवात केवळ गरबा दांडियाच नव्हे तर विविध सांस्कृतिक सामाजिक उपक्रम देखील आयोजित केले जातात. तसंच दांडिया रसिकांसाठी विशेष पारितोषिकं वितरित करण्यात येतात. जय भवानी पारंपरिक सेवा संस्थेच्या माध्यमातून यंदाच्या नवरात्रोत्सवात विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्यांचा सत्कार करण्यात येतोय. तर दहावी बारावीच्या परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या शहरातील गुणवंत तसंच शहरातील कर्तृत्ववान महिलांचा देखील या नवरात्रोत्सवात सन्मान करण्यात आला. खुंटवलीतील नवरात्रोत्सवाला तब्बल अडतीस वर्षांची परंपरा असून विविध सामाजिक उपक्रम या निमित्तानं राबवण्यात येतात, अशी माहिती संस्थेचे अध्यक्ष अरविंद वाळेकर यांनी दिली आहे.
Ambernath मध्ये नवरात्र उत्सवाला आमच्या खुंटवलीमध्ये अडतीस वर्ष पूर्ण झाली. अडतीस वर्ष म्हणजे चार पिढ्या, लहान मुलापासून मोठ्या मुलांपर्यंत सगळेजण इथं खेळतात. विविध कार्यक्रम, वेगवेगळ्या लोकां, सर्व जाती धर्माचे लोक या उत्सवामध्ये भाग घेतात. ही या उत्सवाची खासियत आहे. लहान मुलांसाठी आहे, ज्येष्ठ नागरिकांचे सत्कार झाले, गुणवंत विद्यार्थ्यांचे सत्कार झाले, असे रोज काही ना काही कार्यक्रम. नवरात्र आणि फक्त गरबा नसून शहरातील नागरिकांना वेगवेगळ्या समाजाच्या अध्यक्षांचे सत्कार असं आपण दरवर्षी करत असतो. त्या Ambernath मध्ये कर्तृत्ववान महिला आहेत, त्या महिलांचा सत्कार असेल, ते सगळे आपण करत असतो या नवरात्र उत्सवाच्या माध्यमातून.